नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कापसाचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कापसाचे बाजार भाव. मग ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कापसाचे बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कापसाचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कापसाचा बाजारभाव. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला कापसाची आवक ही जवळपास दोन लाख गाठीच्या आसपास होत आहे. ही आवक आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर शंभर टक्के घटताना दिसणार आहे.
यामुळे मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारांचा या ठिकाणी जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात भरीव आणि प्रचंड तेजी दिसत आहे. या तेजीचा अनुकूल परिणाम आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर दिसेल आणि यामुळे पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड वाढणार कापसाचे बाजारभाव. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव सुरुवातीला सात हजार पाचशे पार आणि त्यानंतर आठ हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. या ठिकाणी कापूस विक्रीचा विचार असेल तर प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार कापसाचे बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.